पण मला एवढं म्हणणं आहे बोंडे साहेब की तीन हजार रुपये आज मिळाले आणि उद्या तुमचा भाऊ म्हणून सरकारला विनंती केली की हे तीन हजार रुपये पाहिजे हे कधी म्हणू शकतो आपण जेव्हा भर भरून त्यांना तुम्ही आशीर्वाद द्या काय द्या आशीर्वाद कसा द्या लागते कसा झाला लागते म्हणून सारख्या कोण कोण आशीर्वाद देणार आज ज्यांनी आशीर्वाद दिला नाही तर मी तुमचा भाऊ आहे ते पंधराशे रुपये खात्यात वापर कि या सरकारने पहिले दिलेला आहे पहिले देत आहे आणि ज्याचा खाल्लं त्याला जागी लागल जागलं पाहिजे अशा प्रकारचं धोरण ठेवून कोण ऐरा गैरा आता समोर उभा राहते त्याची परवा करू नका जो आपल्या सोबत उभा आहे त्याच्या सोबत आपण उभा राहा बसलेले आहे जिथपर्यंत या बहिणीचा आशीर्वाद नाही या पाठीशी रवीनाच्या केसाला कोणी धक्का लावू शकत नाही ही ताकद मला माहित आहे म्हणून आज मी आपला राखीच्या निमित्त आपला सगळ्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आलेला आहे आणि मला विश्वास आहे की सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये सतरा तारखेला तीन हजार रुपये टाकले जाईल आणि जवळपास पंचवीस हजारापेक्षा जास्त या एक महिन्यामध्ये आपण सगळ्या गोर गरीबांच्या डोळ्यांचा चेकअपचा कॅम्प ठेवला होता पंचवीस हजार पेक्षा डॉक्टर डोळ्यांच्या चष्म्याचे चष्मे वाटले कॅम्प होता आणि मोठ्या करीब कमीत कमी सात ते आठशे ऑपरेशन सुद्धा आपण करून दिले तर ज्यांनाही असं वाटते कि आमचा डोळे चेक झाले पाहिजे चष्मा मिळाला पाहिजे मोठ्या ऑपरेशन झालं पाहिजे तर पंधरा तारखेपासून आपण युवा स्वयं पार्टीच्या कार्यालयामध्ये पंधरा दिवस हा कॅम्प ठेवणार आहे कोणी तिथे या चेकअप करा चष्मे पण दिल्या जाईल ऑपरेशन हे सर्टिफिकेट ज्या महिलांना इथे मिळेल काही महिला तरी पंधरा दिवस युवा समाज पार्टीच्या कार्यालयामध्ये सगळ्यांना हे सर्टिफिकेट मुख्यमंत्री लाडकी बहिणीचं दिल्या जाईल म्हणून जे सुटेल त्यांना तिथे मिळेल पण या ठिकाणी आलेल्या प्रत्येक महिलेला आपण या ठिकाणी सर्टिफिकेट देणार आहे आणि सगळ्यांनी याचा सर्टिफिकेट घेऊन जावं अशी आपल्या सगळ्यांना विनंती करतो आणि या ठिकाणी सगळ्यांना मनापासून बाकीच्या योजना डॉक्टर साहेब समजून सांगतील शेतकऱ्यांच्या विजेच्या विद्यार्थ्यांच्या जे शिक्षणासाठी गवर्नमेंट पैसे देणार आहे ते सुद्धा डॉक्टर साहेब समजून सांगतील मी एवढं सांगेल की सगळ्यांनी विश्वास ठेवला पाहिजे आणि जे लोक काम करतात त्यांना ताकद दिली पाहिजे आशीर्वाद दिला पाहिजे एवढीच विनंती करतो जय हिंद जय महाराष्ट्र जय स्वाभिमान Hallo, Check.